घडीला चुकूनही या दिशेला लावू नका, घरातील लोकांची वेळ वाईट चालू शकते. त्याचबरोबर कॅलेंडरसुद्धा चुकीच्या दिशेला लावू नका. कॅलेंडर चुकीच्या दिशेला लावल्यामुळे आपला वेळ व काळ वाईट चालू शकतो. यामुळे घडी व कॅलेंडर योग्य दिशेलाच लावले पाहिजे. ती दिशा कोणती आहे याविषयीची चर्चा आपण या व्हिडिओत करणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक वस्तूत दोन ऊर्जा असतात, एक सकारात्मक तर दुसरी नकारात्मक. कोणत्याही वस्तूला योग्य दिशेला किंवा योग्य जागी न ठेवल्यामुळे त्या वस्तूतून नकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. हीच वस्तू योग्य स्थानी व योग्य दिशेला ठेवल्यामुळे त्या वस्तूतून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. तर मंडळी, एवढे महत्त्व आहे वास्तुशास्त्राचे. या गोष्टीला विज्ञान सुद्धा मानते. प्रत्येक वस्तूतून ऊर्जा तरंगे बाहेर पडत असतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओत घडी व कॅलेंडर विषयी महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, म्हणजेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. घडी आपणास येणारी वेळ सांगण्याचे काम करते. आपल्या जीवनावर सर्वात जास्त कोणाचा प्रभाव पडतो तर तो वेळेचा. प्रत्येकाची वेळ हे वेगळी असते, कधी चांगली तर कधी वाईट असते. वेळ प्रत्येकाच्या जीवनात येते. अशा प्रकारे वेळेचे चक्र चालूच राहते. वेळ कोणासाठी थांबत नाही. तर मंडळी, जर आपणास म्हटलं की आपली वेळ चांगली करण्यासाठी काही उपाय करावेत तर आपण करणार नाहीत का? तर आपण नक्की कराल. आपला काळ व वेळ चांगला चालावा, सर्व सुरळीत चालावे म्हणून उपाय पाहणार आहोत. तर मंडळी, आपण आपल्या घरातील घडी रोजच पाहतो, पण हा विचार कधीच केला नाही. हीच घडी आपली वेळ बदलण्यासाठी, आपली वेळ चांगली येण्यासाठी काही उपाय करून आपण सुखी राहू शकतो. घडीची योग्य दिशा कशी आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवण्याचे काम करू शकते, त्याचबरोबर कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे, कोणत्या दिशेला लावू नये याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. वास्तुशास्त्रानुसार घडीचा आकारसुद्धा आपल्यावर प्रभाव पाडत असतो. घडी गोल व अंडाकृती खूप उत्तम मानली जाते, पण आजकाल बाजारात अनेक प्रकारच्या घड्या उपलब्ध आहेत. घडीमध्ये देवांच्या फोटो किंवा आपल्यासुद्धा फोटो लावलेले असतात. वास्तुशास्त्रानुसार घडीमध्ये देवी देवताच्या किंवा मनुष्याचे चित्र लावणे योग्य नाही. याचा परिणाम घरात राहणाऱ्या लोकांवर वाईट वेळ येऊ शकते. देवी देवतांचे फोटो घडीमध्ये चुकूनही लावू नका, हे अत्यंत अशुभ मानले आहे. घरामध्ये चौकोनी घडी लावणे शुभ मानले जात नाही. चौकोनामुळे चार टोकदार कोन बनतात. हे वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे काम करतात. घडीला वेळेच्या वेळी साफ करावे, यामुळे आपली वेळ चांगली चालते. घरामध्ये जुनी घडी, बंद पडलेली घडी, काच तुटलेली घडी चुकूनही ठेवू नका, यामुळे आपली वेळ वाईट चालू शकते.
बंद पडलेली घडी घरामध्ये ठेवल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात नवीन संधी येत नाहीत व यशसुद्धा मिळत नाही. तर मंडळी, घडीला चुकूनही दक्षिण दिशेला लावू नका. दक्षिण दिशा ही यमदेवाची आहे. काळाचे अंतिम चक्र याच दिशेने सुरू होते, म्हणून घडी दक्षिण दिशेला चुकूनही लावू नका. घडी लावण्याची सर्वोत्तम दिशा म्हणजे पूर्व दिशा किंवा उत्तर दिशा. वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर किंवा दरवाजाच्या वर कधीही घडी लावू नये. यामुळे वेळेचा प्रभाव व येण्याजाण्याची गती व आपल्या दिनचर्येवर याचा परिणाम पडतो. त्याचबरोबर घडी कधीही भिंतीवरच लावणे शुभ मानले आहे. घडीमधील वेळ कधीच मागे नसावा. 5-10 मिनिट पुढेच असावी, पण घडीची कधीही वेळ मागे पडता कामा नये. तर मंडळी, घडी वेळेचे प्रतीक तर कॅलेंडर वेळेसोबत जुडलेले तारखेचे प्रतीक आहे. नवीन कॅलेंडरसोबत जुने कॅलेंडर चुकूनही लावू नका. घडी व कॅलेंडर येणाऱ्या वेळेची सूचना देणारे असतात. कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा म्हणजे कॅलेंडरला पूर्व भिंतीला किंवा उत्तर भिंतीला लावणे शुभ मानलेले आहे. त्याचबरोबर थांबलेली घडी व जुने कॅलेंडर घरामध्ये लावल्यामुळे आपली वेळसुद्धा थांबत असते. वेळेसोबत चालल्यामुळे भाग्योदय होतो. तर मंडळी, आपण या व्हिडिओत घडी कोणत्या दिशेला लावावे व कोणत्या दिशेला चुकूनही लावू नका याविषयीची माहिती पाहिलेली आहे. त्याचबरोबर कॅलेंडरची सुद्धा दिशा पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.